चला नमस्कार, जय हिंद सर्व मित्रांनो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all rounder या चॅनलला आपलं स्वागत आहे. पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2024 बिग अपडेट महत्त्वाची, ज्या अनुषंगाने मुलाने त्या ठिकाणी कोर्टामध्ये केस टाकलेले आहे. 60% आणि 55%चा जो मुद्दा आहे, 55% आणि 60%, ठीक आहे, हा मुद्दा आणि तो मुद्दा या ठिकाणी क्लिअर आहे. दुसरी गोष्ट, कास्ट ओपन जो पहिला टप्पा लागलेला आहे, 11,085 जे मुलाची त्या ठिकाणी निवड झालेली आहे, नियुक्ती नाही, नियुक्ती अजूनही 7-8 हजार मुलांची नियुक्ती बाकी आहे. तर या ठिकाणी पवित्र पोर्टल शिक्षक भरती सविस्तर डिटेल आपण माहिती त्या ठिकाणी पाहूया मित्रांनो. तर काय नाही नेमकी माहिती त्या ठिकाणी, तर पहा, हा पवित्र पोर्टल शिक्षक भरती बिग अपडेट. तुमच्या कास्टमध्ये पहिला जो टप्पा आहे तर 11,085च्या जागा आहेत. या 11,085 जागामध्ये कास्टचे व्हॅल्युएबल किती आहे, कास्टनुसार त्याची विभागणी किती आहे, ते सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, तर पहा या ठिकाणी म्हणजे तुमच्या लक्षात लगेच येऊन जाईल. हे आहे तुमचं पहिल्या टप्प्यातलं मुलांचं त्या ठिकाणी वर्गीकरण. कोणता टप्पा? पहिला टप्पा. इथे तुम्हाला संपूर्ण कॅटेगरी दिलेली आहे. इकडे total number of candidate recommended दिलेला या ठिकाणी. ठीक आहे, आता बघा तुमच्या एक गोष्ट लक्षात त्या ठिकाणी येऊन जाईल. हा जो चौकोन आहे, चौरस आहे, आयात ही या ठिकाणी, तर या आयातमध्ये महत्त्वाची गोष्ट कुठली? Total number of candidate recommendation. ठीक, हा जो आयात आहे इथं बघा, हा number of candidate recommended in on category, तुमच्या कॅटेगरीचे इथं आहे, प्रत्येकाची आपापली प्रत्येकाची त्या ठिकाणी कॅटेगरी दिलेली आहे ही. ठीक आहे, आणि इथं number of candidate recommended in open category as per merit. आता कास्टमधले मुलं त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीमध्ये किती गेलेले आहे ते डिटेल इथं दिलेलं आहे. आणि जो शेवटचा आहे मुद्दा जो आपण अगोदर घेतला होता तो दोन्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आता बघा, पहिला जो मुद्दा आहे त्या मुद्द्यामध्ये SC आणि STचा जर विचार केला, 1 नंबर आणि 2 नंबर मुद्दा त्यामध्ये SC आणि ST एक, तर एक 1510 त्यांच्या कास्टमध्ये SCचे मुलं, STचे 1494 मुलं. ठीक आहे, त्यानंतर ओपनमध्ये SCचे 200 मुलं गेलेले आहेत आणि STचे 33 मुलं गेलेले आहेत. आणि टोटल त्या ठिकाणी बघा SCचे मुलं किती टेटमध्ये पहिल्या लागले ते 1710 आणि STचे 1527. एक सेकंद, 1527 त्या ठिकाणी. दुसरं बघा VJA, मग NTB, NTC आणि NTD पर्यंत डायरेक्ट घेऊया, म्हणजे लवकर होईल, तुमचं जास्त वेळ त्या ठिकाणी घेणार नाही, पण महत्त्वाचं आहे त्या ठिकाणी. चला, टेक्नॉलॉजी टेक्स घेतो एक सेकंड, कमेंट घेतो तुमच्या काळजी, सर्व कमेंट घेतो मी, तुम्ही काळजी करू नका सर्व. ठीक आहे, चालेल. लेक्चर आवडलं तर लाईक करून घ्या त्या ठिकाणी. आता बघा दुसरा मुद्दा, VGA, NTB, NTC आणि NTD पर्यंत संपूर्ण डिटेल या ठिकाणी. VGAचे टोटल 350 घेतले. इथं बघा VGAचे की टोटल 350 त्या ठिकाणी घेतले आपण, 350 दिसतंय. NTB 182 त्यांच्या कास्टमध्ये, NTC 222 आणि NTD 218. आता ओपनमध्ये VGAचे 74 मुलं गेले. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं बघा NTBचे 68 मुलं, NTCचे 255 आणि NTDचे 180 मुलं त्या ठिकाणी गेलेले आहे. तो NTD Sairaj क्लार्कचा सेप आहे 180, 90% सेवा. कन्वर्ट होईल ओमकार, कन्वर्ट होईल. ठीक आहे, कन्वर्ट त्या ठिकाणी होईल, काळजी करू नकोस. नवीन तुमचं पवित्र पोर्टलला अपडेशन असेल त्या ठिकाणी. आता बघा झाले का NTD 180 NTD वाले गेले, म्हणजे टोटल जर म्हटलं तर त्या ठिकाणी बघा 424 मुलं हे VGAचे आहेत ओपनमध्ये, म्हणजे संपूर्ण डिटेल लागलेले. NTBचे आहे 250, NTC 477 आहे आणि NTD 398 आहे. आता OBC बघा टोटल 2304 मुलं त्या ठिकाणी OBCचे, OBC कोट्यामधून OBCचे आहेत ऑलरेडी. तर OBCचे ओपनमध्ये किती गेलेत? 869 आणि टोटल 3173 मुलं त्या ठिकाणी ओपनमध्ये गेलेले आहे. यांना एवढ्यांना पोस्ट त्या ठिकाणी मिळालेले आहे. SBC बघा या ठिकाणी SBCवाले 88 त्यांच्या जागा 88 मुलं आहेत. SBCवाले 57 ओपनमध्ये गेले आणि टोटल 145 मुलं. आता EWSवाले बघा इथं EWS एक 1217 मुलं EWSच्या कास्टमध्ये. त्याच्यानंतर एक ओपनमध्ये गेले EWSचे 674 मुलं आणि टोटल 1891 घेतले. आता ओपनमध्ये बघा, ओपनचं आहे तर ओपनमध्ये त्या ठिकाणी ओपन कॅटेगरी तर काहीच दिलं नाही, 0 दिले. ठीक आहे. मग या ठिकाणी ओपनमध्ये किती आहेत ऑलरेडी 1000 त्या ठिकाणी 90 मुलं गेलेत आणि टोटल 1090. म्हणजे ओपनच्या जाग्याचा जर विचार केला त्या ठिकाणी आणि ओपनच्या मुलांचा तर खूप कमी आहे. म्हणजे जी केस्ट 55 आणि 60% जास्त त्याचा विचार जर केला तर अनेक कास्टवाले मुलं ऑलरेडी त्या ठिकाणी ओपनमध्ये गेलेले आहेत. तर टोटल बघा या ठिकाणी टोटलचा जर विचार केला तर टोटल 7585 कास्ट वाईज जागा. हां, इथं ओपनमध्ये गेलेले टोटल कास्टचे मुलं 350 आहे. हां, आणि या ठिकाणी एकूण तुमच्या जागा ज्या निवड झालेली आहे ते 11,085 जागाची त्या ठिकाणी निवड झालेली आहे.
चला एक सेकंड, थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, नेटवर्कचा इश्यू होता, क्लिअर होऊन जाईल. टोटल म्हणजे एकंदरीत जर विचार केला त्या ठिकाणी तर कास्टवाल्यांचा जे 55% 60%चा मुद्दा आहे, ज्यावर पहिल्या टप्प्यामध्ये कोर्टमध्ये केस मुलांना टाकलेला आहे, उच्च न्यायालयात गेलेले आहे. तर एकंदरीत संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिली की हे जे आहेत कास्टवाले मुलं ते त्यांनी ओपनमध्ये गेलेले आहेत ऑलरेडी, हे तर त्यांचे त्यांचे आहे. म्हणजे मग विचार जर केला त्या ठिकाणी तर कास्टवाले अनेक मुलं ओपनमध्ये गेलेले आहेत. तर हे डिटेल तुम्हाला कास्टचं जे प्रमाण आहे, कास्ट बघा, कास्टचं प्रमाण कशामध्ये 11,085 जागेमध्ये कास्टचं प्रमाण किती आहे, कास्टचा रेशो जे आहे तो रेशो कितीचा, ठीक आहे. एकंदरीत जर पाहिलं त्या ठिकाणी तर खूप मुलांनी कास्टचे ओपनमध्ये गेलेले आहे, त्यामुळे शक्यता कमी आहे. जो 55%चा मुद्दा आहे आणि 60%चा मुद्दा तो की सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी टिकेल म्हणून शक्यताची एक कमी आहे, प्रमाण कमी आहे. कारण त्या ठिकाणी शालेय शिक्षण विभागात त्यांच्याकडे जी काय माहिती ती डिटेल त्या ठिकाणी देत असतात. माझा आवाज येतो एकदा कमेंट करा, कारण या ठिकाणी नेटचा थोडा प्रॉब्लेम येतोय. ओके, चला ठीक आहे, एक सेकंड. चला मित्रांनो, उद्या भेटूया आपण, काळजी करू नका, उद्या सकाळी लेक्चर असणार आपलं. ओके, चला गुड नाईट सर्वांना, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. आणि हे महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामला तुम्हाला मिळून जाईल संपूर्ण. महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे, महा न्यू अपडेट, जॉईन करून घ्या एकदा. ओके, थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.